आज आपण इथं खोबऱ्याचं तेल काढायची तयारी करतोय. खोबऱ्याचं तेल काढत असताना किंवा कोणतंही तेल काढत असताना आपण पहिल्यांदा काय करतो की त्यात तेल बिया चेक करून घेतो. आणि आता त्यासाठीच आपण बऱ्याच वेळेला आपण आपल्याकडे वाटी किंवा गोटा असं दोन प्रकारचं खोबरं आपल्याकडे येतं. पण ज्यावेळी गोटा खोबरं अशा पद्धतीचं येतं त्यावेळी ते आतून खराब आहे की नाही, आतून चांगलं आहे की नाही हे आपल्याला कट करून पाहावं लागतं. त्यासाठी हे मी आता हे खोबरं आता कट करत आहे. हे आपण तसं का करतोय की समजा एखादं जरी खोबरं असेल, आतून जर ते खराब झालेलं असेल तर आपण काढलेलं पूर्ण तेल हे खराब होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे आपण प्रत्येक बॅच वाईज हे खोबरं आपण चेक करतोय आणि मगच आपण हे मशीनमध्ये घालतोय तेल काढण्यासाठी. त्यामुळे काय होतं की स्वनिधीचं तेल हे क्वालिटीला एकदम बेस्टच येतं. हे करताना मला एक गोष्ट जाणवली की कोणत्याही वस्तूचं किंवा कोणत्याही गोष्टीचं बाह्यरूप महत्वाचं नाही, तर त्याचं अंतरूपही खूप महत्वाचं आहे. हे मला यातून जाणवलं आणि ती गोष्ट मी तुमच्याशी शेअर करत आहे. आपल्याला जर आतून जर छान व्हायचं असेल तर आपले विचार असतील, आपला आहार असेल, आजूबाजूचं आपलं वातावरण असेल, ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेतच. पण त्याच्यासोबत सर्वात महत्वाची गोष्ट आहे म्हणजे तो आपला असणारा सात्विक आहार. आणि तुम्हाला तर माहितच आहे, सात्विक आहार म्हटलं तर स्वनिधीचं तेलही आलंच. त्यामुळे तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे की तुम्हालाही जर आपल्या आहारामध्ये स्वनिधीचं लाकडी घाण्यावरती काढलेलं शुद्ध आणि पारंपरिक असं तेल जर खरेदी करायचं असेल किंवा आमची प्रोसेस जर बघायची असेल तर तुम्ही नक्की एकदा आपल्या शॉपला व्हिजिट करू शकता. तिथं येऊन तुम्ही तेलाची क्वालिटी, रॉ मटेरियल ह्या सगळ्या गोष्टी चेक करू शकता. एकदा नक्कीच व्हिजिट करा. तुम्हाला तेल खरेदी करायचं नसेल तर चालेल, पण एकदा येऊन स्वनिधी काय काम करते हे नक्की बघा. धन्यवाद.